हाय, हॅलो, नमस्कार. तर चला तर मग आज जे आहे आपण 16 सोमवार उद्यापनासाठी गावाला जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर ह्या चॅनलवर मोठा ब्लॉगसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर संपूर्ण पूजेचा जो व्हिडिओ आहे तो मी या चॅनलवर टाकणार आहे. तर आम्ही सर्व जे आहे ते आता गावाला जाण्यासाठी इथं निघालेलो आहोत. तर गावाला जाण्यासाठी निघाल्याच्या नंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि तिथं थांबल्याच्या नंतर तिथे थोडंसं पाणी, चहा पाणी वगैरे पिलं. त्यानंतर तिथूनसुद्धा आता आम्ही परत गावाला जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर आम्ही तिथे गेल्याच्या नंतर बघितलं तर आरती चालू होती. तर आम्ही आरती वगैरे झाली व आरती वगैरे सर्वजण करत होते. त्यानंतर आरती वगैरे झाली. आरती वगैरे झाल्याच्या नंतर तिथं प्रसादाचा सुद्धा कार्यक्रम होता. आम्ही प्रसाद वगैरे खाल्ला आणि प्रसाद वगैरे खाल्ल्याच्या नंतर आम्ही जे आहे परत इथं देवाचे जे आहे पाया वगैरे पडून घेतल्या. तर पाया भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.